टकटक झाली कुणाच्या तरी दारावर मृत्यूची. जवळपास अठ्ठावीस कुटुंबांच्या दारावर मृत्यूची टकटक झाली. आपण कुणाच्या तरी जयचे नारे तिथे कसे काय ठोकू शकतो? काही का असेना, ती वेळ चुकीची आहे. तुम्हाला कुणाची तरी जय करायची आहे, थोडीशी थोडे दिवस जाऊ द्या. कुणाच्या तरी घरावर जवळपास अठ्ठावीस कुटुंबांच्या दारावर मृत्यूची टकटक झाली आहे. मृत्यूने अशी टकटक दिलेली आहे. त्या घरातले कोणाचे वडील गेलेत, कुणाचे पती गेलेत, पाच सहा सात दिवस झालेत लग्न होऊन, आणि आपण कुणाच्या तरी जयचे नारे ठोकतोय, आपण तिथे टाळ्या वाजवतोय. हे कितपत योग्य होतं? आपण सांत्वना देण्यासाठी गेलोय, आपण कोणाला तरी धीर देण्यासाठी गेलोय, याचा अर्थ आपण तिथे हसत बसणं असा होत नाही. धीर देणं याचा अर्थ आपण हसणं, त्या परिस्थितीचं गांभीर्य आपण सोडून देणं हा असा होत नाही. जरा एकदा हा व्हिडिओ पहा आणि जर तुम्हालाही हे जर असं वाटत असेल तर नक्कीच काहीतरी चुकतंय.
खूप खूप मोठा.
सर, बाकी काळजी करू शकतात, पण तुम्ही काळजी घेऊ शकता.
गव्हर्नमेंटचे शब्द सुद्धा हा मोठा आधार असतो. हो हो.
साहेब, तुम्हाला साष्टांग साहेब, तुम्हाला साष्टांग जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
यांचं हसणं, यांचं जे टाळ्या वाजवणं, यांचे ते जय जयकारचे नारे, जिंदाबाद जिंदाबादचे नारे, कुणाचं साष्टांग जय महाराष्ट्र, साष्टांग जय महाराष्ट्र अशा ठिकाणी ज्या ठिकाणी अठ्ठावीस जणांनी आपले प्राण गमावलेत काहीच तासांपूर्वी, त्याच काश्मीरामध्ये उभे राहून आपण टाळ्या वाजवता.